अहो सर आवरा की चला लवकर कस्टमरचे फोन यायला लागले तुम्ही इथंच लागलात निमगळ लावायला.
फक्त दहा मिनिटं आजू फक्त दहा मिनिट. अरे कसं आपल्या कस्टमरला सुद्धा आपण पण सुद्धा अं, एकदम असं नाही का स्ट्रॉंग दिसले पाहिजे व्यवस्थित सुंदर निर्मळ छान दिसलं पाहिजे आपण कळलं का?
दहा मिनिटं म्हणू म्हणू. बरं बरं आवरा आवरा चला लवकर लवकर उशीर व्हायला लागलेले.
ओके.
सात वाजता उठलात तुम्ही आणि आता आवरायला लागलात.
झालंच दोनच मिनिटाचा कार्यक्रम राहिला फक्त आता.
का स्टाईल मारायला बाबा चला लवकर.
हं. आपली ओळख आहे ही गॉगल सध्याची. आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलचे ओनर जे आहेत ते संघा दादा त्यांची ओळख आहे सध्याची ही.
हम्म ओके.
कळलं? कस्टमरपर्यंत आपलं कस्टमर समोर कसं इम्प्रेशन चांगलं पडलं पाहिजे. आपण अं, असं एकदम स्वच्छंद राहिलं पाहिजे. त्यांना पण आपल्याकडे बघून असं हॉटेलला असं नाही का म्हणजे असं यावंसं वाटलं पाहिजे. त्याच्यामुळे एवढी तयारी चालू असते माझी. म्हणजे मी दिखावा नाही करत आहे पण ती लोकांपर्यंत आपण चांगल्या अं, ह्याच्यामधून आपण चांगल्या बॉडी लँग्वेजमधून चांगल्या दिसण्यामधून तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा माझा फक्त उद्देश आहे. म्हणजे मी चांगला दिसा म्हणून माझा उद्देश नाही आहे तो. कळलं का?
ओके.
ठीक आहे चला ओके रेडी?
चला चला बरं लवकर.
तो आ- हम अब निकले Hotel Sangha 3588 की ओर. चलो.
चला लवकर लवकर आवरा.
झालं. हा आलो आलो आलो. एक दहा मिनिटामध्ये तुमच्या पाशी आलो. हा हा ठीक आहे एक मिनिट हा. तर हाय नमस्कार मित्रांनो. आता एवढे जे आमचे धावपळ चालले हे सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल मधल्या जे येणारे आमचे ग्राहक कस्टमर आहेत त्यांच्यासाठी एवढी माझी धावपळ चाललेली आहे मित्रांनो. आणि खरं तुमचा एवढा मला मनापासून प्रतिसाद भेटतोय संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला. मी शब्दामध्ये बाया करू शकत नाही. तर तुम्ही नक्की आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला एकदा व्हिजिट करा. बघा एकदा आपलं नियोजन कसं आहे, आपलं टेस्ट कसे जेवण कसे आईच्या हातचं चवदार मसालेदार आहा हा हा आपल्या हॉटेल आलंय कसं खायचं असतं माहिती का? हा रगेल सारखं खायचं असते आणि रगेल सारखं वागायचं असते. हा कसं तुम्ही काही करा कसंही करा करा तुम्ही काही आपल्या हॉटेलला फक्त janu Aai. चला. तर मित्रांनो बघा आता आम्हाला हॉटेलला जायची घाई आहे आणि आईच्या इकडे बघा काय चाललेलं असते दिवाळ. रोज तिला भागा लागावं लागते चल आई लवकर चल आई लवकर तिकडे कस्टमर वाट बघते ना आई इकडे आपलं कुठं इकडे खराटा मार तिकडे खराटा मार इकडे सारवून घे तिकडे पुसून घे ह्या झाडाला पाणी दे त्या झाडाला पाणी दे. ह्या तिच्या आईची करा मत हल्ली वारसांनी.
नग वाळू द्यायचे तसेच.
हा आहे का साहेब, काय म्हणलं मी हाय का? हिला उगा दमन धीरच नाही.
हाय का ह्याला इथं नीट कराय कोणी कसले झाले झाड हाय का ह्याला पाण्याचा थेंब तरी.
चल उठ लवकर तिकडे कस्टमर वाट बघायला लागले.
चला.
उठ ती रावडी चल ती करते आकृती.
काय करताय लेकरू ती तरी?
काय करते म्हणजे सगळं करते.
त्याला माणसावर येत असं उघड लेकराच्या जीवाला दडपण.
हं. चल चल चल. तर मित्रांनो बघा आपल्या अं, आईनं तिथं काय केळाचं झाड लावलं होतं. या बघा कसे केळं बिळ आलेत. ही केळं कशी काय जळालेत का?
काय त्याला इगीन लागलं काय त्याला फवारायचं का कवा काय करायचं?
मग तेवढं बी करायचं नाही का तुम्ही बसल्या बसल्या?
हो आम्हाला म्हाताऱ्या माणसाला येत असतंय फवारायला आणि हे करायला. तुम्ही काय करता हो घरी?
किती झाड एकात एक एकात एक किती झाडं घोटमाळलेत कोणत्या झाडांना नेमकं वरी यावं आणि कोणत्या झाडांना नेमकं खाली जावं काय
फवारणीचे काम आमच्याकडे असतेच का
फुल बघा मित्रांनो फुल बघा कसं आले
ते ते कोणतं फुलं आहे हे?
कमळाचं फुल आहे
कमळाचं नाही
कमळाचंच आहे त्याला ते कोणचं कमळ गाय
आकृती आकृती हो काय त्या बर मग कंबळ
बरं मग कमळ
ब्रह्मकंबळा सुद्धा आमच्याकडे आलेला आहे मित्रांनो.
हा
आणि बघा आपल्याकडं एवढ्या प्रकारचे झाड आहेत. आता ह्याच्यामध्ये किती झाड आहेत ते फक्त आईला माहिती आहे आणि आईनं काय काय ह्याच्यामध्ये किती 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 झाडं लावलेत ते तिलाच माहिती आहे.
काय झालं काकू
ते नारळाचं झाड बघा किती एकदम प- भारी आले ते मोठं एक आणि इकडं सगळं एकदम स्वच्छता.
चल आई, चल आई आई उरकर लवकर चल तिकडे कस्टमर वाट बघायला फॅमिली आली केसवरून चल लवकर चल खरं किती जिंकले लवकर माझा जायचं पटकन वेळ नाही
ही सगळे आईची करामत.
त्याला दितावर खायला खाऊ दे तर झालं माझं आता इथं होतं एवढं राहिलं
चल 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 चल
आय आई चल लवकर आवर.
मला का नाही
अहो चला ना आता जेवत बसलात का तुम्ही?
हम्म, आणि नाश्ता करू की पुन्हा पुन्हा सहा वाजेपर्यंत पुन्हा मला जेवण भेटत नाही अजून. तर बघा भावान बहिणी हे आमचा घरगुती माझा नाश्ता इकडे थोडी अंड्याची भुर्जी थोडी इकडे मस्त गव्हाची शेंग आपली घरगुती आईच्या हातची हम्म, ज्वारीची भाकर.
चला.
हम्म, आता लय माझ्या मागं गडबड आहे त्यामुळे माझं फास्ट जेवण चालू आहे माझं. तर नाश्ता करायला या तुम्ही पण नाश्ता केला नसेल तर नक्की या नाश्ता करा. हम्म.
अगं आई नानाला घेऊन जा की पोत गाठायला. आता ते माझ्या सगळं येतात का? मी किती बाई बाई ढेकळा टाकलं तर नाही ओळखू यायचे ते हळदीच्या गाब्यावानी माणूस आणि माझ्या सगळं गोड दिसल का?
अग ग ग ग ग ग अग आणि माझा पांढरा का पांढरा केस नाही की झाला काळा धराय की लोक मला नाव ठेवतील का नाही का? तुझ्या संगत यायला तू वटनट करून.
बया
काय झालं?
सांगायला लागली.
तुम्ही काळ जर तुमचा केस आहे तर होय
मला म्हणते माझ्या संकट चला की हिच्या संकट जातो इज्जतीला माझ्या ख- खंदानाला बटा लावून घेतो काळ्या जर केस आहेत माझ्या आणि
बघा
तुमच्या खानदानाला वाटा लागतोय होय.
मग नाही का लोक नाव ठेवत बघा रे म्हणतात त्या डंगरीचे पांढरे केस आणि नवरा आणि काळ्या जर केसाचा.
लय तुम्ही बारा वर्षाचा बांड पोरग
आणि नानाच्या डोक्याचे नाही झाले.
पण मग तसं राहावं लागतंय
तुम्ही
कसे हळदीवाने उग लाल
वटके का जाम
हा किती
जरद हळदीवाने लाल चिट्टू
हा.
हळदीच्या गाब्यावानी आहे किती
त्यांना काय बघायचे
मग म्हणणं आहे का हे काळे जर केस जुके का नाही साला
मी
अं.
तुला कसं वाटतंय आहा, असं आहे तुझे माझ्या चिंता खालीवरी असू दे पण तू मला गोड दिसतीस का
लय भारी आणि चिंध्या खाली वरी हा. नाही कुठले
नाकाचा शेंडा लांब धरत मिशाच्या आखणे हा?
एक एक मन घ्या एक तुझ्यावर कसं
मी गोड दिसत नाही म्हणून तर त्या धने गावान इथं फाट्यावर येत आहे माझ्याकडे इकडं
हा.
ना ना एक मन घ्या तुझ्यावर एक डायलॉग घ्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल जाणार नाही कधी शान संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल जाणार नाही कधी शान आणि माझी बाईक हा इथली खरी मान
काय घेऊ? हा. हा.
रत रत्नाची खान म्हणाय
काय रत्नाची खान हा
संघा मराठी
हा ना.
संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलच्या कडे जाणार नाही.
संघा पस्तीस हॉटेल
नाही सांगा मग नाही तुमचं आम्ही सगळं
संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी
संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलची नाही जाणार शान आणि माझी लाडकी या
अठ्याऐंशी हॉटेलची अच्छा
रत्नाची
हॉटेल रत्नाची खान सुके का नाही साला.
हो टाळ बसल्या की इकडे माया टाळ्या टाळ्या मारा.
वा वा वा.
काय राईट डायलॉग मारलाय बघ ना.
असं काय वाटला माझा दणका.
अशी नावाला कळ करू सर्व आवाज याय बाय
वा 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 सऱ्या वाच वा हं. पुढे घ्या हं, अजून घ्या पुढं
काय घेऊ
चला आता ए आजपासून आता काय करायचं माहिती आहे का वस्ताद वैभव आजपासून आपल्याला मटका आज आजपासून काय चालू करायचं आपल्याला
अरे ओ मेरी सुंदरी घ्या.
मटका.
मटक्यातलं मटण कसं
शिजवाय चालू करायचं
मटक्यातलं ते मटक्यातलं मटण कसलं असतंय
मटक्यातलं मटण कसं असं शर्टाचं लावायचं वरचं इथलं बटन कसं इथलं लावायचं असं शर्टाचं वरचं बटन आणि सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला खायला यायचं मडक्यातलं गावरान बोकडाचं माजलेल्या बोकडाचं मटन कसं लोक कुत्री पाळतात लोक मांजरी पाळतात पण माया बापानं ह्यो बोकुड पाळलाय बोकुड ते बी गावरान आणि एकदम असा माजलेला बोकुड
मटन मटन कोणाची गे?
हा, तरी
हा गावरान खायचं आणि गावरान वागायचं कसं करा करा कसं आहे करा काही करा करा तुम्ही काही आपल्या हॉटेलला फक्त Janu Aai अजून एक सांगा पस्तीस हॉटेल हॉटेलला जाण्याची करा घाई सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला जाण्याची करा घाई कारण तिथं आहे अगं बाई जानू
हा पुन्हा म्हणायचं दाढीवाला बकरा आंबा वाहिन तुला असं असं पाहिजे
जानू आहे
आई दिना ना दिना
अंबाजोगाई
सुक्क खायला बकऱ्याचं मटण यावं आगावं हा.
तसं नाही हॉटेल पस काय Hotel Sangha पस्तीस ला जाण्याची करा गाई तिथं आहे अंबाजोगाई
शेजारी आहे आंबा दोघाई
शेजारी आहे अंबाजोगाई शेजारी आहे कळंब शेजारी धनेगाव पात्रा आपलं सावळेश्वर पैठण माळेगाव साळेगाव सगळेच गाव आहेत आपल्या इथं अगं आई चल किती किती वेळ झाला उशीर व्हायला लागलाय वापस येते पुन्हा कस्टमरचा टायमिंग
हा के कळत आहे
अरे आले की बाबा ती ठेवायले होते झाकून हो का पोर आहे ना आता मी कळंबला चालले दवाखान्यामध्ये
होतंय
हो हो.
हा कस्टमर कसे सांभाळायचे कसे नाही आता हे तुमच्या माग आहे तर बघा सगळ्याला प्रत्येकाला सूप भाजी काय चिकन मटन काय माशाची फ्राय ही सगळ्याला अशी गरम करून द्यायची दन
हो आई. बर
तसं नाही.
दन दन उकळी आलेली
कसं प्रत्येकाला चिकनचं तर चिकनचं सूप प्रत्येकाला चिकनचीच भाजी प्रत्येकाला मटन तर मटनचीच भाजी आणि प्रत्येकाला मटक्यामध्ये
चिकनचा सूप. वरड नाही आली पाहिजे.
हा
बरं का
हो शेठ
आणि मटक्यामध्ये शिजवलेली.
वैभव लक्ष्मण प्रत्येकाला मटक्यामधला द्यायचा दणका कसा मटक्यातला
हो शेठ देतो
हा
दणका द्यायचा आणि कडक मच्छी धनेगावची फ्रेश द्यायची उगं अशी कडक कडक करून एकदम
दे.
जी शेठ
ताजा माल ताजा आणि हा
हा.
वगळ आला नाही पाहिजे बघा
हा आज हे
ठेव काय
जी मॅडम काय
हॉटेल तुमच्या हा.
हा.
जी आई
ठेव काय ती तुमच्यासाठी ही गाडी घेतलं
हे हॉटेल आज तुमच्यावर
तुम-
मटण
सोपवलंय म्हणायचं.
तुमच्यावरच आहे सगळं रोज बी तुमच्यावरच आहे की
द्यायला आणलंय गिरायकाला आम्ही हा
हा
आता तुम्हीच करता की
पण ती गाडी घेतल्यावर कसं असते फराई कसलं मला आहे का?
त्याला माहिती आहे गाडग्यातली फ्राय कशी
हा.
हॅलो
मग जरा
करायची कशी नाही.
काय नाना कशातली?
श्या गाडी घेतली फराई कशी असती कशी नाही जरा शानदार
फराय.
हा
जरा खाऊ घाला जरा पब्लिकला आले की हा
बरं बरं आलो एक मिनिट.
आम्ही तर काय नाही तर नवरा बायको दोघं आम्ही तर टॅबलाला आहेत
कस्टमरचं काही करू नका वांदा जे मागा
तुम्ही टेन्शन नका
मस्त जिमला
ते द्या हा?
हा कुणाचं येऊ ना येऊ देऊ नका वांद आणि तुम्ही खा नुसतं मटणाचं वरच वरच
आम्ही जरा दवाखान्यातून येतो. हा
मांद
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 नाही नाही तसं नाही
नका का बरं नुसतं रसा पिया
शेरवा नुसता शेरवा
हा.
आम्ही शर्वा पेताव
तरी या.
हा नाना एक डायलॉग मारा हा.
कसं असं नुसतं असं
ऐका नानाचा डायलॉग ऐका आता नाना हा.
प्रत्येक गिरायकाला अशी तरी द्यायची की धन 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 झाली पाहिजे तुझं पाणीच बदा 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 गळायला पाहिजे
नाका तोंडातून पाणी गाळलं पाहिजे
कानकाळी बसली पाहिजे
हा कांटाळे हा.
एक नंबर मध्ये शेट
माझ्या हा.
बोकड आणलाय ना का आपण ते?
आणलं की आता दुसरं प- कापायला घ्यायचंय.
माझ्या महाराणीच्या हातचा उगा जरा शेरव्याचा दणका द्यायचा जरा गिरायकाला हा.
बर चला लय लांब
हा,
चल
आहे.
काय घरचा येसवर आणला का नाही का आणला का हा
आणलाय की
घरचा इसूर कुठे
काय हा
काय की ए ना- आज काय करा
दाखव बरं इकडे खरंच आणलाय का लोकांना येड्यात काढायला का खरं बोलायला मला कळत नाही का
हा.
ए कळंबून दहा किलो मिरच्या घेऊन या
मिनिटात
हा
पाच दहा पाच दहा किलो मिरच्या पाच किलो
दहा किलो
अरे बाबा बाबा तुम्ही सगळ्यात आणला काय घरी ना आम्हाला ठेवलं का नाही काय
मसाला काहीच नाही ठेवलं पोर ने काढून या घ्या कॅरी बॅगेत
हे असतंय आपल्या धने हे बघा आपल्या आईच्या हातचा झणझणीत
काय?
ह्यातला काढून या जाताना.
घरचा इसूर
अरे का तुम्हाला कसं वाटतंय आम्ही काय खायचं आता घरी ए बाया दे
ने घेऊन जा कॅरी बॅग
हॅलो
आम्हाला कॅरी बॅगेत काढून
एवढा एवढा न्या काढून.
हा बर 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 आलो आलो एक मिनिटामध्ये आलो हा द्या पाठवून सगळं इकडे काही नाही हॉटेल चालूच आहे आपलं.
या देवानी काढ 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 काढ.